असलेले आदरणीय सर्व न्यायाधीश वृंद, सगळ्यांची नावं घेत नाही कारण त्यात वेळ कालव्यय जास्त होईल. समोर उपस्थित असलेले माझे विधिज्ञ बंधू भगिनी आणि न्यायालयीन सेवक वर्ग, व्यासपीठावर बरोबरच उपस्थित असलेले अधिवक्ता संघातील सर्व मान्यवर प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणेन किंवा पदाधिकारी म्हणेन, आजचा दिवस एक वेगळ्या अर्थानं आपण संपन्न करतो आहोत. मराठी भाषेचा विकास व्हावा म्हणून तारीख तारीख नाही दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस दिवशी महाराष्ट्र शासनाने चौदा जानेवारी ते अठ्ठा अठ्ठावीस जानेवारी हा मराठी भाषा संवर्धनासाठीचा कार्यक्रमाचा पंधरवडा असावा असं प्रकट केलं किंवा तशी अध्यादेशिका प्रकाशित केली आणि तेव्हापासून हा मराठी भाषेच्या संवर्धनासाठीचा पंधरवडा आपल्याकडे संपन्न होतोय. खरं तर मराठी भाषा दिन मराठी भाषेचे थोर लेखक वि वा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या दिवशी दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला संपन्न होतो. पण शासनाने केलेल्या या धोरणाप्रमाणे सर्व शासकीय कार्यालयात किंवा अन्य संस्थांमधून मराठी भाषेचा उपयोग वाढावा म्हणून हा पंधरवडा साजरा केला जातो. हा पंधरवडा साजरा करताना महाराष्ट्र शासनाची भूमिका काय आहे हे लक्षात येत आहे, पण ही भूमिका केवळ एवढी मर्यादित आहे असं मला वाटत नाही. कारण मराठी भाषा केव्हा विकास पावली किंवा केव्हा उगम पावली यापेक्षा जाण्यापेक्षा तिचा इतिहास किती विशाल आहे, संपन्न आहे. इसवी सन नऊशे त्र्याऐंशी साली या मराठी भाषेचा पहिला शिलालेख आपल्याला पाहायला मिळतो. श्रवणबेळगोळ, कर्नाटकाच्या हद्दीवर असणारं गाव, इथं असणारा शिलालेख ज्याला ऐतिहासिक मोल आहे तो मराठी भाषेतला पहिला वाक्याचा शिलालेख आहे आणि ज्यात लिहिलंय श्री चामुंडराय करवियले. हा शिलालेख आहे गोमटेश्वराच्या मूर्तीच्या पायापाशी. तसंच मराठी भाषेतला पहिला ग्रंथ म्हणून ज्याला मान्यता दिलेली आहे, मी मुद्दामून साल सांगतोय, मी आमचा गौरव किती जुना आहे या विषयानं बोलतोय. मराठी भाषेतला पहिला जो ग्रंथ म्हणतात मुकुंदराजांचा, त्याला विवेक सिंधू म्हणतात, मराठी भाषेतला पहिला ग्रंथ आहे. आणि ही ग्रंथ निर्मितीची प्रक्रिया अनेक वर्ष पुढे चालू राहिली. महावीर संप्रदायातला आमचे रानडे वकिलांचं विशेष अध्ययन असणारा ग्रंथ महावीरांच्या लीळांचा लीळा चरित्र जे आहे तोही मराठीतला जुना ग्रंथ आहे. बरोबरच ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आहे, नाथ महाराजांचं वाङ्मय खूप आहे, म्हणजे गाथा आहे, रुक्मिणी स्वयंवर आहे, सांगाल तेवढा विषय कमी आहे. तुकोबारायांची गाथा आहे, नामदेवरायांची गाथा आहे, रामदास स्वामींचेही भरपूर वाङ्मय उपलब्ध आहे. हे सगळं वाङ्मय मराठीतलं उपलब्ध आहे. हे सगळं वाङ्मय निर्मिती करीत असताना त्यांनी काही विशिष्ट हेतू ठेवून केला आहे आणि तो हेतू ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या वाङ्मयाच्या सुरुवातीला सांगितलेला आहे. माझा मराठाची बोल कौतुके, परिते अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. मी हे जे मराठी भाषेतलं वाङ्मय निर्माण करतोय ते सामान्य निर्माण करत नाही, ते असामान्य निर्माण करतोय. इतकं असामान्य की अमृत जरी त्याच्या स्पर्धेला उतरलं तरी अमृत त्याच्या पुढे फिक्के पडेल, स्पर्धेत मागे पडेल आणि मराठीचा उत्कर्ष मी त्या पद्धतीनं मिळवेन. नुसता तेवढा नाही तर रसिकांना मी त्याचा आनंद इतका येईल की ते त्यात डुंबून राहतील. आणि ते माऊलींनी करून दाखवलेलं आहे. कारण आज ज्ञानेश्वरीचा जेव्हा आपण विषय पाहू, अभ्यास करू, तेव्हा मराठीतले अनेक शब्द आज आपल्याला ज्ञातही नाहीत, ते ज्ञानेश्वरीत पाहायला मिळतात. किंवा असंही म्हणता येईल की अनेक शब्द माऊलींनी ज्या ज्या पद्धतीने वापरले त्याचा वापर आज आपण करत नाही. दुसरा विषय, ज्ञानेश्वर माऊलींनी हे मराठी भाषा बोलत असताना अजून एक सांगितलंय, ज्याला नवरस म्हणतात भाषेमधले किंवा वाङ्मयातले, त्यातला शृंगार रस हा रसराज म्हटला जातो. या रसाशिवाय कोणत्याही वाङ्मयाची पूर्ती होत नाही. पण ज्ञानेश्वर माऊलींनी जे सांगितलंय ती या रसाच्या शृंगाराच्या माता पाय ठेवीन असा शांत रस मी निर्माण करेन, आणि त्या पद्धतीने ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली ज्ञानेश्वरीची निर्मिती आहे. म्हणजे मराठीतून शृंगाराची निर्मिती जशी होऊ शकते तशी शांत रसाची, त्या शृंगाराचा मिजास उतरवणारी, मिजासपेक्षा असं म्हणेन कदाचित मिजास हा रस, हे मिजास हा शब्द अरबी, उर्दू, फारसी आहे, तर मिजासाच्या ऐवजी तोरा, नक्षा, गर्व, ताठा, मस्ती, मास, ज्याला अस्सल मराठी शब्द म्हणता येतील, तसं या शृंगाराचा सगळा तोरा उतरवणारा या शांत रसाने केलेलं काम अद्भुत आहे. म्हणजे हे सगळं त्या पद्धतीने विचार करता येण्यासारखं आहे. मला दोन तीन गोष्टी वेगळ्या वेगळ्या विषयात आठवतात. त्यात मराठी भाषेचं संवर्धन कोणी कोणी केलं, मी दोन तीन उल्लेख दिले, त्यात ज्ञानेश्वर माऊलींचा उल्लेख आहे. विकास मराठी भाषेचा करण्याचा त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. तसा पुढचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा आम्ही जेव्हा अभ्यास करतो तेव्हा शिवचरित्रात शिवाजी महाराजांनी मराठीचा वापर हेतुता आणलाय. स्वराज्य निर्मिती म्हणजे स्वराज्य निर्मिती म्हणजे काय? स्वराज्य निर्मिती म्हणजे सर्व गोष्टीत स्वत्वाची आणि सत्वाची जाणीव निर्माण करून देणं म्हणजे स्वराज्य निर्मिती. आणि ती निर्मिती शिवाजी महाराजांनी यात करून दाखवलेली आहे. राज्याभिषेकाच्या नंतर शिवाजी महाराजांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी राज्यव्यवहार कोश या नावाचा एक स्वतंत्र कोश त्यांच्या बदली असलेले रघुनाथपंत हणमंते आणि धुंडीराज शास्त्री व्यास या दोघांकडून करून घेतला आहे. या काळच्या राज्य व्यवहारातली परिस्थिती अशी होती, त्याच्यावर आमचे मित्र रानडे वकील सविस्तर बोलतील, मी नाही फार बोलणार.
की एखादं पत्र राज्य शासनातून बाहेर जायचं असेल तर त्यात असणाऱ्या शब्दांपैकी सुमारे ब्याण्णव टक्के शब्द पर्शियन, अरबी, उर्दू या भाषेतले असायचे आणि आम्हाला त्याची जाणीव निर्माण झाली नव्हती. सातशे वर्षांच्या यवन सत्तेतल्या त्या कथा, त्यातून ते शब्द आमचे आहेत हे त्यावेळेस कळत नव्हतं, त्यावेळेसच नाही, आज पण कळत नाही. मी कित्येक शब्द बोलता बोलता बोलून जाईन, मलाही लक्षात नाही येणार की हे शब्द अरबी आहेत, उर्दू आहे, फारसी आहे. आम्ही बोलता बोलता खिशातनं हात घालतो, घाम पुसायला हा कापड काढतो, रुमाल म्हणतो आम्ही त्याला. रुमाल आमचा शब्द नाही, अनेक शब्द आहेत, खूप गोष्टी आहेत. शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठी हेतुता प्रयत्न निर्माण केले आणि त्याच्यासाठी स्वतंत्र राज्य व्यवहार कोश या नावाचा ग्रंथ निर्माण केला. सुमारे पन्नास पानाचा ग्रंथ आहे, पण या दोघांनी केलेलं काम अतुलनीय आहे. तेराशे ऐंशी शब्द अरबी, उर्दू, फारसी भाषेतले टाळून मराठी शब्द कसे वापरावे हे त्यात लिहिलेलं आहे. शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोशाच्या निर्मितीतून जसं शब्दाचा फरक केला तसं पत्राच्या लिखाणाच्या पद्धतीत बदल केला. सुरुवातीला सुटणारी पत्र काय भाषेत होती आणि नंतर सुटणारी पत्र काय भाषेत आहेत, राणी वकील सविस्तर सांगतील. म्हणजे हा जो बदल आहे ते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ब्याण्णव टक्क्याच्या या शब्दाचं प्रमाण एकदम कमी झालं आणि वीस टक्क्यावर आलं. मराठी शब्दाचा वापर वाढला आणि सुमारे शिवाजी महाराजांच्यामुळे हे झालं. सुमारे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शब्द, टक्के सुद्धा आमचा नाही, प्रतिशत हा आमचा शब्द आहे, शिवाजी महाराजांच्यामुळे वापरात यायला लागले. हे धोरण शिवाजी महाराजांनी चालू केलं, ते पुढे अनेक वर्ष चाललं. पुढे इंग्रजांची सत्ता आली आणि इंग्रजांची सत्ता आल्यावर पुन्हा मराठीवर इंग्रजीचं अतिक्रमण झालं आणि आम्ही आमचे मराठी शब्द विसरून गेलो. कित्येक शब्द आम्हाला माहीत नाहीत. आम्ही रेडिओ लाव म्हणतो, बटन लाव म्हणतो, लाईट आली का विचारतो, पण हे कोणतेही शब्द आमचे नाहीत. हे शब्द इंग्लिश आहेत, इंग्रजांनी आम्हाला दिलेले आहेत. इंग्रजांचा हेतू असा होता, आम्ही जरी येथून गेलो तरी इथले लोक वृत्तीनं इंग्रज होतील अशी व्यवस्था आम्ही निर्माण करून ठेवतो. आम्ही दुर्दैवानं स्वराज्यात आलो, पण अजून आम्हाला स्वराज्याची जाणीव झालेली नाही. जी शिवाजी महाराजांनी करून दिली होती ती जाणीव झालेली नाही. सुदैवानं महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे साठ साली यासाठी प्रयत्न सुरू केले. तारीख तारीख पुन्हा म्हणलो, दिनांक एक मे सोळाशे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि पहिले मुख्यमंत्री असणारे यशवंतराव चव्हाण यांनी या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी स्वतंत्र अभ्यास मंडळ नेमलं आणि शासकीय पदात असणाऱ्या लोकांच्या नावाचे पद जे आहेत त्याच्यासाठी एक कोश निर्माण केला, ज्याला पदनाम कोश असं म्हटलं जातं. कदाचित कित्येला कित्येकाला ते नावही माहीत नसेल. अनेक पदांसाठी काय शब्द वापरावे, जज त्याच्याऐवजी न्यायाधीश, त्यातून आलेला शब्द आहे. अठरा प्रकरणांचा हा पदनाम कोश आहे. म्हणजे मराठी भाषेचा विषय करीत असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा महाराष्ट्र शासन म्हणून चालवतो, हा विषय आमच्याकडे लक्षात आला पाहिजे. इंग्लिश शब्दांचा वापर इतका झाला की सिनेसृष्टीत किंवा शासन व्यवस्थेत अनेक शब्द इंग्रजी होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी पहिल्यांदा त्या इंग्रजी शब्दांना मराठी शब्द दिले. महापौर, राष्ट्रपती, अनेक शब्द म्हणजे आकाशवाणी, दूरदर्शन, निर्माता, हे जे शब्द आहेत हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी भाषेला दिलेले आहेत. असेच अनेक शब्द मराठी भाषेच्या इतरही पुत्रांनी आपल्याला दिलेले आहेत, ज्यामुळे ही भाषा विकसित होत चाललेली आहे. हे सगळं सांगण्याचा हेतू काय, त्याच्या संबंधाने एक गोष्ट सांगतो, एक उदाहरण सांगेल. एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध संपलं आणि दुसऱ्या महायुद्धानंतर इस्रायल या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली. इस्रायलमधले ज्यू जे होते ते सुमारे सातशे ते आठशे वर्ष जगभर विखुरले गेले होते, जगभर अनेक देशात राहिले होते. ते सगळे एका ठिकाणी आणले आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली. राष्ट्र निर्मिती झाल्यावर राष्ट्रासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी इस्रायलच्या तत्कालीन पंतप्रधान आणि शासन व्यवस्थेने केल्या. इस्रायलच्या पंतप्रधानांनी अनेक गोष्टी केल्या. त्यात सातशे वर्ष सगळे लोक जे शब्द इस्रायली भाषा विसरले होते, जिला हिब्रू भाषा म्हणतात, ती हिब्रूच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्न केले गेले. आणि तत्कालीन राष्ट्रप्रमुख रस्त्यानं जात असताना, चालत असताना लोक हिब्रूचा वापर करतात का याचं अवलोकन करायचे. मग ते करण्याच्या काही गोष्टी होत्या, त्यातली एक गोष्ट त्यांनी केली. रस्त्यानं काही मुलं दिसले की विनाकारण त्या मुलाला चापट मारायची, हा, पाठीवर रट्टा घालायचा आपल्या भाषेत, आणि पुढे जायचे. ह्याचा हेतू काय, आपल्याला विनाकारण मारणाऱ्याला लगेच्या लगे पोरगा शिवी देतो. त्या पोराने जर हिब्रूतून शिवी दिली तर ते खिशातून चॉकलेट काढायचे आणि त्या पोराला द्यायचे. म्हणजे माझी भाषा माझ्या तळागाळात, माझ्या पुढच्या पिढीपर्यंत पोचते याचं भान पिढीला जागा करून देण्याचं काम राष्ट्रप्रमुख करत होते. तेच काम या पंधरवड्याच्या निमित्तानं आपल्याला केलं जातंय असं मला वाटतंय. म्हणजे आजचा जो उठा काय उठा ठेव म्हणून मराठी भाषेत उपद्व्याप म्हणून, हो त्याच्यासाठी आहे, पंधरा दिवस त्याच्यासाठी आहे. दुर्दैवानं आज आम्ही मराठी शब्द वापरत नाही, आम्ही तारीख लिहितो, दिनांक लिहित नाही. आम्ही खूप शब्द आपल्या न्यायालयीन भाषेत मराठी नाही आहेत, इंग्रजी शब्द आहे. मी असं म्हणत नाही की इंग्रजी टाळाच, जिथं इंग्रजी आवश्यक आहे तिथं इंग्रजी वापरा, आर्ग्युमेंट करताना इंग्रजी वापरा, ॲप्लिकेशन करताना इंग्लिश करा, पण जिथं मराठी शक्य आहे ते मराठी केलं पाहिजे. अध्यक्ष महोदयांनी आत्ता म्हणाले की आम्ही मराठी नाटकं पाहिली पाहिजेत, आम्ही मराठी वाङ्मय वाचलं पाहिजे. वाङ्मयाचे अनेक प्रकार आहेत, कुणाला कादंबरी आवडेल, कुणाला कथा आवडेल, कुणाला लघुकथा आवडतील, कुणाला दीर्घकथा आवडतील, कुणाला काव्य आवडेल, कुणाला इतिहास आवडेल.
कुणाला अध्यात्म आवडेल, काही विषय असू शकेल, पण मराठी वाचलं पाहिजे. दुर्दैवानं आजची पिढी मराठी वाचत नाही, मुळात वाचतच नाही, हे दुःख आहे. मराठी तर नाहीच नाही. आज जर एखाद्या मुलाला म्हटलं की ऊन ऊन भात, हा जेवायला बस, तर ते पोरगं विचारतं जसं पिठला भात आहे, जसा बिर्याणी भात आहे, तसा ऊन ऊन भात हा प्रकार आहे. त्याला ऊन ऊन भात म्हणजे गरम भात आहे हे कळत नाही. हा तिथपर्यंत जाण्याचा विषय आहे, मुलांपर्यंत जाण्याचा विषय आहे की आपले शब्द आपल्या मुलाला कळले पाहिजेत. खुंटीवर अडकवलेली माझी पैरण आण म्हटलं तर पोरगा पैरण काय म्हणतो आणि आपल्याकडे तोंडाकडे पाहत राहतो. पैरण म्हणजे सदरा, पैरण म्हणजे शर्ट नव्या भाषेत. पैरण म्हटलेलं कळत नाही पण शर्ट म्हणलेलं लवकर कळतं. या अर्थानं तो विचार आपल्यापाशी असला पाहिजे. चीननं, दुसरं उदाहरण मी बोलता बोलता देतोय, चीननं हा प्रकार केला म्हणून चीन आज जगात अद्वितीय आहे. चीनने त्यांच्या देशात असणारं सगळं शिक्षण आपल्या भाषेत दिलेलं आहे. मग त्यासाठी वैद्यकीय असो किंवा वै वैधानिक शिक्षण असो, म्हणजे त्या क्षेत्रातलं अभियंत्याचं शिक्षण असो, जे परकीय भाषेतले उत्तम ग्रंथ आहेत ते चिनी भाषेत लिपित केले गेले, भाषांतरित केले गेले आणि त्यातून आज चीन जगाचा सगळ्यात अग्रपटलावर असणारा देश आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आम्ही जर शिवाजी महाराजांचे वारस म्हणून सांगत असू तर आम्ही मराठीचा वापर करणं हे शिवचरित्राचं अनुनय करणं आहे, शिवचरित्राचं अनुसरण करणं आहे. नाहीतर आमची अवस्था कशी आहे, मराठी भाषा म्हणजे काय? मराठी भाषा म्हणजे प्रतिभा आहे, मराठी भाषा म्हणजे संस्कृती आहे, मराठी भाषा म्हणजे संस्कार आहे, मराठी भाषा म्हणजे सत्व आहे, मराठी भाषा म्हणजे स्वत्व आहे. पण दुर्दैवानं आम्ही हे पैठणीचं सत्व, प्रतिभा विसरतोय आणि फाटक्या ठिगळाकडे पडतोय. त्यामुळं असं म्हणावं वाटतं, जर हे सगळं सारायचं असेल, झंझावाता पोटी येऊन पान हालेना हाताने, कलंकासला पुसून टाकणे शिवरायाच्या राष्ट्राने, या संकल्पनेप्रमाणे आपण वर्तन केलं पाहिजे आणि शिवाजी महाराजांच्या आचारांचा कानोसा घेत चाललं पाहिजे. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.